नवकृष्णा व्हॅली स्कूलचे अथलेटिक्स स्पर्धेमध्ये यश. सांगली डिस्ट्रिक्ट अथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने सांगली स्पोर्ट्स फाउंडेशन व कैलासवासी राजास्वामी स्पोर्ट्स ग्रुप सांगली यांच्यामार्फत दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या भव्य मैदानी स्पर्धेमध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल साई सेंटरला चांगले यश संपादन प्राप्त करता आले. विजेत्या खेळाडूंचे नावे पुढीलप्रमाणे. 13 वर्षाखालील मुले: अनुप खोत, गोळाफेक प्रथम. 15 वर्षाखालील मुले: मितेश शेटे, 100 मीटर धावणे प्रथम, 200 मीटर धावणे प्रथम, लांब उडी द्वितीय. अथर्व पवार, 100 मीटर धावणे तृतीय, 200 मीटर धावणे द्वितीय. 17 वर्षाखालील मुले: सूरज महतो, 800 मीटर धावणे द्वितीय, 1500 मीटर धावणे प्रथम. रुद्र प्रताप सिंग, 100 मीटर धावणे तृतीय, लांब उडी तृतीय. पियुष देसाई, गोळाफेक द्वितीय. 13 वर्षाखालील मुले: 100 मीटर रिले द्वितीय. विघ्नराज पाटील, आशुतोष सिंग, अनुप खोत, प्रतीक पाटील. 17 वर्षाखालील मुले: 100 मीटर रिले द्वितीय. मितेश शेटे, रुद्र प्रताप सिंग, भारत पाटील, सोवन घोष. वरील सर्व खेळाडू सातत्याने नवकृष्णा व्हॅली स्कूल खेलो इंडिया सेंटरमार्फत सातत्याने सराव करत असतो. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रवीणजी लुंकड, सचिव एन. जी. कामत, डायरेक्टर व प्राचार्या सौ. संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी, क्रीडा प्रशिक्षक कृष्णात पाटील, क्रीडा शिक्षक श्री श्री सुशांत सूर्यवंशी व अशरफ शेख यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभत आहे.